महाराष्ट्र प्लास्टिक अविघटनशील वस्तूंचे उत्पादन, साठवणूक, हाताळणी, विक्री इत्यादी अधिसूचना दोन हजार अठरा अंतर्गत कार्यवाही ठेवणे कामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विशेष मोहीम राबवण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी सोलापूर, माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांच्याकडे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्याकडून पत्र प्राप्त झाल्यानुसार आरोग्य निरीक्षक कार्यालय भाग एकोणीस, विविध कार्यकारी क्रमांक व्ही का क्रमांक शून्य दोन कडील कोंडानगर, गांधीनगर सात मध्ये मुख्य आरोग्य निरीक्षक श्री बाबासाहेब इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री गौरीशंकर बनसोडे साहेब, श्री मुकेश बद्दुरकर, श्री विल्सन जन्ने, आरोग्य निरीक्षक श्री डी एस मेहत्रे यांच्या उपस्थितीत मोहीम राबवून दोन आस्थापना तपासून साई सुपर गोडाऊनमध्ये एकूण बावीस किलो प्लास्टिक जप्त करून पाच हजार रुपये दंड केला. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर, रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.